Welcome back to my channel. तर तुम्ही रिक्वेस्ट केल्याप्रमाणे आज मी चिकन फ्रायचा ब्लॉग अपलोड करते, जो की आपण 31ला बनवलं होतं. तेव्हा तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, तर तोच व्हिडिओ आज मी एडिट करून अपलोड करते.
हा धर आरो, तिकडं कॅमेरा वुमनवर फोकस कर.
तर चला तर मग आता आपण चिकन फ्रायसाठी आपल्याला काय काय मसाले लागणार आहेत ते सगळे मी दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं आपण 4 किलो चिकन घेतलेलं आहे आणि इथं एक मोठी वाटी होईल एवढं आलं लसणाची पेस्ट कोथिंबीर घालून जी घरीच बनवलेली होती ती वापरली इथं. आणि 3 मोठे चमचे इथं मी मिरची पावडर घेतलेले, 3 चमचे हळद घेतलेले आणि 3 चमचे मी इथं धनिया पावडर घेतलेले. हे बघा इथं बघू शकताय. तर तिखट काय तुम्ही कमी जास्त करू शकताय, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला जितकं आवडतं तेवढं तुम्ही इथं वापरू शकताय. आणि हळदीनं पण कसं होतं, चव छान येते आणि तेवढ्या चिकनमध्ये तेवढी हळद आरामात बसते. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय बघा, इथं जे मॅगी मसाल्याचे छोटे पॅकेट्स आहेत हे 3 पॅकेट्स इथं मी वापरलेले आहेत, कारण मॅगी मसाल्यानं खूप छान टेस्ट येते. तर त्याच्यानंतर इथं मी फ्रेश दही वापरते. तर एक 8 चमचे मी इथं दही वापरलेलं आहे आणि चवीपुरतं नमक म्हणजेच जवळजवळ 3-3.5 चमचे इथं मी नमक वापरलेलं आहे. फ्रेश दही घ्या म्हणजे एकदम छान चिकन मॅरिनेट होतं आणि त्याला चव एकदम छान लागते. आंबट दही असेल तर मग ते चिकनला चव येत नाही आहे व्यवस्थित. आणि इथं बघू शकताय तुम्ही, मी आता एक 2 चमचे मी इथं जिरेपूड वापरले आणि सगळ्यात लास्टला एक मोठा चमचा होईल एवढी तर मी काश्मीरी लाल तिखट वापरले, जेणेकरून चिकन आपलं फ्राय केल्यानंतर एकदम लाल असे एकदम पीस दिसतील त्याच्यासाठी. तर हे सगळे जे आपण मसाले एकत्र केले होते तर ते सगळे चिकनवरतीच काढून घेतलेले आहेत आणि एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं चिकन, कारण ह्याच्यामध्ये लेग पीस वगैरे आहेत तर त्याच्या आतमध्ये जे आपण जे लेग पीसला आपण काप घातलेले असतात त्याच्या आतपर्यंत मसाला पोहोचला पाहिजे, त्याच्यामुळे एकदम छान त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मग हे आता पॅक करून ठेवायचं. तर हे आता मॅरिनेटसाठी ठेवणार आहे रात्रभर फ्रीजमध्ये. तर आपण चिकन फ्राय सकाळी करणार आहे, त्याच्यामुळे आता हे झाकण बंद करून ठेवते इथं मी.
इकडं बघा, इकडं काय वेगळंच चाललंय.
<laughs>
हा हा हा, मस्त मॅरिनेट झाले हो. काय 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 घेतलं ह्यात?
मैदा, कॉर्नफ्लॉवर, मिरची पावडर, थोडीशी हळद, काश्मीरी लाल तिखट, नमक आणि सगळ्यात महत्त्वाचं मिरची पुडी.
हो.
<laughs> हे काय असं पिल्लू.
मग मस्तपैकी एक दे लवकर तळून आम्हाला एक.
होय होय.
तर इथं आपण जेवढा मैदा वापरलेला आहे त्याच्या तिसरा भाग कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, म्हणजे साधारण 3 वाटी मैद्याला एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
<laughs> मग काय <laughs> माझी काळजी अर्जार घालून तरी सगळं ध्यानाने घेतलेलं. लय काय आजार घालायला लागल्या.
बाई असं नाही, ह्यांना म्हणजे पार्टी टाईप मध्ये गाणी लावा. आपल्या बड्डेला तर आपण.
हा, बोल, काय म्हणते?
नाही, सगळ्यांचा व्हिडिओ मी घेतला ना, मी तेवढं तर काम करणार नाही त्या बाईला आकडे देतात.
होय, मग काहीतरी माझ्यासोबत गप्पा मारणं लय मोठं काम आहे तुझं आता. हा. आहो, आता तर लागते व्यवस्थित.
तर इथं अगोदर मी ह्यांना एक पीस तळून दिला होता, तर थोडंसं अगदी नमक कमी होतं, त्याच्यामुळे परत थोडंसं नमक ॲड केलं वरच्या पिठामध्ये आणि मग परत दिलं. तर म्हणत होते खूप छान झालेत म्हणून. तर इथं तुम्ही बघितलंच की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की हा आपला 31stचा व्हिडिओ होता. आणि इथं बघू शकताय बघा, इथं मी चिकन तळून घ्यायला लागलेली आहे. तर तुम्हाला मगाशी मी म्हटलं की मैद्याचा तिसरा भाग आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं. तर मसाले ज्यावेळेस मी मिक्स केले होतं त्यावेळेस इथं मला शूट घेता नव्हतं आलं, म्हणून म्हटलं परत एकदा तुम्हाला सांगावं. तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी 25 ते 30 मिरे तिथं बारीक करून घेतले होते त्याची पावडर बनवून, आणि बाकी तिखट नमक मिक्स केलं होतं आपण त्या पिठामध्ये. आणि पीस पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि परत एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, ते पिठात बुडवलेले जे पीस आहेत ते पाण्यात परत एकदा असं बुडवून काढायचे आणि त्याच्यानंतर परत एकदा पिठात बुडवायचे आणि मग कडकडत्या तेलामध्ये आपल्याला सोडायचे आहेत आणि ते पीस तळून घ्यायचे आहेत. होय, ह्याच्यानंतर मी होईल तेवढा एक विचार करत होते की व्यवस्थित डिटेल रेसिपीचा परत एकदा मी व्लॉग शूट करेन रेसिपी आणि ती तुमच्यासोबत शेअर करेन नंतर, कारण हा 31stच्या व्हिडिओमधला व्लॉग असल्यामुळं मला जेवढी रेसिपी तुम्हाला दाखवता आले तेवढी मी दाखवलेली आहे. तरी परत जेव्हा बनवताना कमी क्वांटिटीमध्ये वगैरे असेल तर मी ते परत तुमच्यासोबत बनवून मी शेअर करेन. तर ह्या पद्धतीनं आम्ही इथं चिकन फ्राय केलेलं आहे मस्त असं. आणि इकडं बघू शकताय हा सॉन्ग वगैरे चालू आहेत आणि गरमागरम इकडं माझं तळून द्यायचं चालू होतं आणि इकडं सगळ्यांचं खायचं चालू आहे. आता सगळ्यात लास्टला रोहिणी, मी आणि सृष्टीवेणी आम्ही बसणार आणि मग काय मस्तपैकी चिकन फ्राय केलेलं त्याच्यावरती ताव मारायचं सगळ्यांनी. <laughs> हां, कारण खूप छान लागतं असं चिकन तळलेलं. तर ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसा वाटतो ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.